Shraddha रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत हरभऱ्याची भाजी. त्यासाठी लागणारं साहित्य: हरभऱ्याची भाजी, लसण, हिरवी मिरची, कोथिंबीर, शेंगदाणे, जिरे आणि बेसन पीठ. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करू. चला आता आपण मिक्सरला वाटण बारीक करून घेऊ. त्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. ही कोथिंबीर, शेंगदाणे, जिरे, चवीनुसार मीठ आणि लसणाच्या 2-4 पाकळ्या. लसण न सोलता टाकायचा आहे. वाटण मी मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. चला आता आपण भाजी करू. मी कढई तापून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आता आपण 2 पळ्या तेल टाकून घेऊ. आपलं तेल तापलेलं आहे, आपण त्याच्यामध्ये मोहऱ्या टाकून घेऊ. मध्ये जिरे टाकू. आता आपण जे वाटण काढलं होतं ते टाकून देऊ. हलवून घेऊ. आता आपण त्याच्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकू. आता आपण त्याच्यामध्ये मुगाची डाळ टाकून घेऊ. आता आपण ह्याला एक उकळी येऊ देऊ. हरभऱ्याची भाजी आणि बेसन पीठ एकत्र कालवून घेतलेलं आहे. आता आपण ही भाजी हटून घेऊ. तुम्ही पाहू शकता त्याला उकळी आलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये भाजी हटून घेऊ. अशी थोडी थोडी करून भाजी टाकायची आणि चमच्यानं हलवून घ्यायचं. आपली भाजी हाटून झालेली आहे. आपण हिला थोड्या वेळ शिजवून घेऊ. आपली भाजी बनून तयार आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.